श्री स्वामी समर्थ मंडळी, जास्त शहाण्या आणि वाईट लोकांना असे ठेवा त्यांच्या लायकीत. अहो सांगताय काय राव, आपल्या आजूबाजूला असे काही नमुने असतात ना की त्यांना बघितलं की डोकं सणकतं. उगाच आपल्या आयुष्यात लुडबुड करणारे, आपलं डोकं फिरवणारे ना आपल्याला कमी लेखणारे हे लोक, त्यांना त्यांच्या जागेवर कसं आणायचं आणि हा प्रश्न प्रत्येकांनाच पडतो. पण काळजी करू नका, काही साध्या साध्या गोष्टी केल्या की हे लगेच वठणीवर येतात आणि आपली सुटका होते. तर चला बघूया कोणत्या आहेत त्या जादूच्या 15 गोष्टी, वाईट लोकांना त्यांच्या लायकीत ठेवायच्या त्या 15 गोष्टी. नंबर 1, पहिल्या आपल्या सीमा आखून ठेवा. सरळ स्पष्टच बोला. बघ राव, कोणालाही आपल्या मनात घुसू देऊ नका. बास, यापुढे माझ्याशी असं बोलू नकोस किंवा या विषयावर मी तुझ्याशी बोलणार नाही, असं थेट आणि स्पष्टच सांगा. मनात ठेवून कुटत बसण्यापेक्षा ते अजून डोक्यावर बसतील. आपल्या मनाच्या भिंती लगेच उभारा आणि त्यांना सांगा की इथून पुढे तुमची एंट्री बंद झाली. नंबर 2, कानामागून आली तिखट तिखट झाली असं करू नका. ते तुम्हाला चिथवण्यासाठी काहीही बोलतील, काहीही करतील, पण तुम्ही शांत राहा. लगेच प्रतिक्रिया देऊ नका. त्यांना वाटू देऊ नका की त्यांच्या बोलण्याचा तुम्हाला काही फरक पडतोय. तुमची शांतता त्यांना जास्त त्रास देईल आणि त्यांना कळेल की तुम्ही त्यांच्या बोलण्याला काही किंमत देत नाहीत. त्यांचा आवाज मोठा झाला तर तुम्ही तुमचा आवाज हळू करा. नंबर 3, तोंडावर बोला, पण स्पष्टपणेच, म्हणजे थेटच. जर कुणी तुमच्याबद्दल वाईट बोलत असेल किंवा तुमच्या पाठीमागे कुरापती करत असेल तर त्यांच्या तोंडावर पण शांतपणे आणि आत्मविश्वासाने सांगा की तुम्हाला हे आवडत नाही, माझ्याबद्दल असं बोलू नकोस आणि मला हे पटलं नाही, असं थेटच स्पष्टपणे सांगा त्यांना. नंबर 4, बोलणं कमी करा. अनावश्यक संवाद टाळाच. जे लोक तुम्हाला त्रास देतात त्यांचा संपर्क तुमच्याशी कमी करा. त्यांच्याशी फक्त कामापुरतं तेवढं बोला आणि लगेच बाजूला व्हा. रामराम करून आपलं काम करू द्या आणि लगेच तेथून सटका. जास्त गप्पा मारल्या तर ते पुन्हा तुमच्या डोक्यावरच बसणार. नंबर 5, दुर्लक्ष करा. ऐकून न ऐकल्यासारखंच करा. त्यांची टीका किंवा नकारात्मक बोलणं ऐकून न ऐकल्यासारखं करा. ते काही बोलले तरी त्यांच्याकडे बघून हसा किंवा एक गोड स्माईल द्या आणि निघून जा. त्यांना वाटू द्या की तुमचं त्यांना काही देणं घेणं नाही आणि त्यांचं बोलणं तुमच्यासाठी कचराच आहे. नंबर 6, आपल्या कामावर लक्ष केंद्रित करा. आपलीच प्रगती करत राहा. त्यांच्याकडे लक्ष देण्याऐवजी आपल्या कामावर आणि आपल्या प्रगतीवर लक्ष द्या. तुम्ही स्वतःला सिद्ध करा. तुम्ही यशस्वी झालात की ते आपोआप जळतील, त्यांचा फळफळाट होईल, जळफळाट होईल आणि ते शांत होतील. तुमचं यश हीच त्यांना दिलेली सर्वात मोठी शिक्षा असेल. नंबर 7, नाही म्हणायला शिका. स्पष्टपणेच नकार द्या. जर ते तुम्हाला काही चुकीचं काम करायला सांगत असतील किंवा तुमच्या मनाच्या विरुद्ध काही काम करत असतील तर स्पष्टपणेच नाही म्हणायला शिका. उगाच त्यांना हो म्हणू नका किंवा नाहीतर ते तुम्हाला वापरून घेतील आणि नाही म्हणायचा अधिकार तुमच्याकडे आहेच. नंबर 8, स्वतःच्या आत्मविश्वासावर काम करा.
तुम्ही जितके आत्मविश्वासी असाल तितकेच ते तुम्हाला कमी लेखू शकणार नाहीत. तुमच्या आत्मविश्वासासमोर ते आपोआप नमतीलच. स्वतःच्या क्षमता ओळखा आणि त्या विकसित करा. तुमचा आत्मविश्वास तुमच्या चेहऱ्यावर दिसलाच पाहिजे. नंबर 9 आहे, त्यांच्या बोलण्याला महत्त्व देऊ नका. त्यांचं ऐकूच नका. ते काही बोलले तरी त्यांच्याकडे दुर्लक्ष करा. त्यांच्या बोलण्याला मनावरच घेऊ नका. त्यांची लायकी तुम्हाला माहीत आहे ना, मग झालं. त्यांच्या वाईट बोलण्यामुळे तुमच्या मनाची शांतता भंग होऊ देऊ नका. नंबर 10, अंतर ठेवा म्हणजे लांबच राहा. शक्य असेल तर अशा लोकांपासून शारीरिक आणि मानसिक अंतरच ठेवलेलं बरं. त्यांच्या संगतीतून बाहेर पडा, नाहीतर त्यांची नकारात्मकता तुमच्यावर चिटकेल आणि तुमचं मनही खराब होईल. दुरून डोंगर साजरा एवढंच लक्षात ठेवा. नंबर 11, तुमच्या चुका मान्य करू नका. चुकाचा बाऊ करू नका. त्यांनी तुमची एखादी चूक काढली किंवा तुम्हाला कमी लेखण्याचा प्रयत्न केला तर लगेच त्यांच्यासमोर नमतं घेऊ नका. तुम्ही काही देव नाही आहेत, माणूस आहात. चुका होतात, त्यातून शिका, पण उगाच समोरच्याला बाऊ करू देऊ नका. हो, चूक झाली पण मी त्यातून शिकलो असं स्पष्टपणे सांगा. नंबर 12, तुमचे वैयक्तिक आयुष्य शेअर करू नका. तुमच्या खाजगी गोष्टी, तुमच्या आयुष्यातील समस्या किंवा तुमचे प्लॅन्स त्यांना कधीही सांगू नका. त्यांना तुमच्यावर हसण्याची किंवा तुमची मस्करी करण्याची संधी अजिबात देऊ नका. तुमचं वैयक्तिक आयुष्य तुम्हीच तुमचं राहू द्या. नंबर 13, समोरचा शांत झाल्यावरच बोला. जर ते खूप चिडले असतील किंवा रागात असतील तर त्यांच्याशी त्याच वेळी वाद घालू नका. वाद वाढवण्याची शक्यता जास्त असते. तेव्हा जेव्हा ते शांत झाल्यावरच बोला किंवा विषय नंतर काढायला सांगा. गरम डोक्याने घेतलेले निर्णय नेहमी चुकतात. नंबर 14, मदत करण्यास लाजू नका. गरज पडल्यास जर ते खूप त्रास देत असतील आणि तुम्हाला एकट्याने हाताळता येत नसेल तर घरातील मोठ्यांची, मित्रांची किंवा कायद्याची मदत घ्यायला मागेपुढे पाहू नका. स्वतःला त्रास करून घेऊ नका आणि कधीकधी इतरांची मदत घेणे शहाणपणाचे असते. आणि नंबर 15, हसून टाळा. शेवटी अशा लोकांसाठी एकच मंत्र आहे मित्रांनो, त्यांच्यावर हसा आणि त्यांना टाळा. त्यांना जास्त महत्त्व दिले तर ते जास्त माजतील. त्यांच्यासमोर एक स्माईल देऊन तिथून निघून जा. त्यांच्यासाठी तुमचं हसणं हीच खूप मोठी शिक्षा असू शकते. काय पटलं ना हे सगळं? आपल्या रोजच्या आयुष्यातली हे छोटे छोटे उपाय जरी तुम्ही वापरले ना तर वाईट लोक आपोआपच आपल्या मार्गातून बाजूला होतील. करून बघा, फरक नक्कीच जाणवेल. तर मंडळी, तुम्हाला ही माहितीपूर्ण माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि लाईक करायला सुद्धा विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा.